परभणी येथे घडलेल्या संविधान शिल्पाची विटंबना करणाऱ्या सोपान पवार यांच्या विरोधात देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून विटंबनेविरोधात आंदोलन करणाऱ्या आंबेडकरी समाज बांधवांवर प्रशासनाने केलेल्या अन्यायग्रस्त कारवाई विरोधात व दडपशाही संदर्भात जिल्हाधिकारी यांना समस्त आंबेडकरी समाजाच्या वतीने निवेदन देण्यात आले. यावेळी ज्येष्ठ नेते अशोक गायकवाड, सुमेध गायकवाड, अजय साळवे, किरण दाभाडे, अमित काळे, योगेश थोरात, डी आर जाधव, सागर ठोकळ, नितीन कसबेकर, विशाल भिंगारदिवे, गौतमीताई भिंगारदिवे, सुरेशराव भिंगारदिवे, वैभव जाधव, नवीन भिंगारदिवे, प्रकाश कांबळे, जीवन कांबळे, सिद्धांत कांबळे, गौतम वाघमारे, अनंत लोखंडे, सदाशिव भिंगारदिवे, चंद्रकांत भिंगारदिवे, पंकज लोखंडे, सचिन जमदाडे, विजय जाधव, अमोल काळे, आदित्य भिंगारदिवे, येशुदास वाघमारे, सतीश साळवे, पप्पू पाटील, संदीप वाकचौरे, विजय शिरसाट, लखन सरोदे, हिराबाई भिंगारदिवे, रंजना भिंगारदिवे, राधा पाटोळे, विशाल गायकवाड, सारंग पाटेकर, प्रशांत कदम, सचिन जमदाडे, सागर पोळ, विनोद भिंगारदिवे, रोहन शिंदे, शांतवन साळवे, अजित धारविसावे, विद्या शिंदे, प्राध्यापक जाधव एल बी, सिद्धार्थ पवार, सिद्धांत गायकवाड, अक्षय बोरुडे, विलास साठे सर, राम ठुबे, दया गजभिये, शनेश्वर पवार, विशाल कांबळे, योगेश त्रिभुवन, पिट्या उबळे, सिद्धार्थ भिंगारदिवे, सिद्धार्थ राजगुरू, सचिन शेलार, महेंद्र वाकचौरे, दादू मगर आदींसह समाजबांधव मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते.
वतीने अहमदनगर जिल्ह्यातील सर्व भीमसैनिकांच्या वतीने आम्ही आज कलेक्टर साहेबांना निवेदन दिलेलं आहे. परभणीमध्ये ज्या समाजकंटकाने संविधानाची तोडफोड करून त्याच्यानंतर जो आक्रोश निर्माण झाला आणि आक्रोश निर्माण झाल्यानंतर आमचा एक उच्च शिक्षित भीमसैनिक की तो स्वतः पेपरसाठी त्या ठिकाणी आला होता, पण बाबासाहेबांची विटंबना झाल्यावर काय आलं तर तो आंदोलनात आला. पोलिसांच्या आजचा धक्कादायक असा अहवाल आहे की पोलिसांच्या मारहाणीमध्ये त्याचा मृत्यू झालेला आहे आणि त्याच्यामुळे आम्ही सर्व आंबेडकरी समाजाच्या वतीने या ठिकाणी आम्ही निवेदन दिलेलं आहे. आमचं पोलीस प्रशासनाला एकच सांगणं आहे की जे आरोपी आहेत त्यांच्यावर कॉम्बिंगच्या दरम्यान जे महिलांवर अत्याचार केलेला आहे त्या पोलिसांवर कारवाई झाली पाहिजे. दुसरी गोष्ट की पोलिसांच्या नावाखाली दोन तीन दिवसापासून सोशल मीडियावरती एक बुचडा जो आहे त्याचा फोटो फिरतोय, त्यांनी बा एक भीमसैनिकांना मारहाण केलेली आहे. त्याच्यामुळे अशा लोकांवर ज्यांनी खरंच आतमध्ये घुसून जी दंगल घडविण्याचा जो त्यांनी हे केलेला आहे त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. आणि आमच्या बाबासाहेबांसाठी प्रत्येक भीमसैनिक तो लढतो पण आणि मरतो पण. काल त्या सूर्यवंशी सूर्यवंशी सारख्या उच्च शिक्षित भीमसैनिकांनी दाखवून दिलेलं आहे. नामांतराची लढाई असो किंवा रिडलचं असो, नामांतराच्या लढाईमध्ये भीमसैनिकांनी छातीवर गोळ्या घेतलेल्या आहेत. त्याच्यामुळं बाबासाहेबांची जनता कशाही पद्धतीने घाबरत नाही. आम्ही आंबेडकरी चळवळीच्या वतीने शांततेमध्ये या ठिकाणी निवेदन द्यायला सर्व समाज बांधव आलेले आहेत. त्याच्यामुळे आमच्या भावना तीव्र आहेत. या तीव्र भावना प्रशासनाने लक्षात घ्यावा आणि लवकरात लवकर आरोपींना आणि प्रशासनावर कारवाई व्हावी अशी आमची मागणी आहे.
ची विटंबना झाल्यानंतर लोकांच्या ज्या जनतेच्या संविधान प्रेम संविधानावर प्रेम करणाऱ्या आंबेडकरी चळवळीतल्या कार्यकर्त्यांनी जनआंदोलन त्या ठिकाणी उभं केलं. ती उत्स्फूर्त प्रतिक्रिया होती. त्या उत्स्फूर्त प्रतिक्रियेच्या निमित्तानं तिथं असणारा सुशिक्षित तरुण सूर्यवंशी याचा मृत्यू कोठडीमध्ये झालेला आहे. मी आंबेडकरी जनतेच्या वतीनं, आमच्या अहमदनगर जिल्ह्याच्या वतीनं सूर्यवंशी यांना भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो आणि खरा भीमाचा सैनिक तो शोभतो अशा पद्धतीनं त्याची प्रशंसा करत असताना विविध आंदोलनामध्ये आंबेडकरी चळवळीतले अनेक तरुण हे त्यांचा मृत्यू झालेला आहे, अनेक प्रपंच उद्ध्वस्त झालेले आहेत. परंतु बाबासाहेब आणि संविधान या ज्या दोन गोष्टी आहेत त्या आंबेडकरी चळवळीपासून कुणीही दूर करू शकत नाही, हे वास्तव आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये पोलिसांनी त्या आंदोलनाचा जो सूड घ्यायचा, घरामध्ये घुसून कोम्बिंग ऑपरेशन केलं आणि कोम्बिंग ऑपरेशनामध्ये तरुण असतील, महिला असतील, माता भगिनी असतील यांना बेझरपणानं मारहाण केली. त्याचे व्हिडिओ देखील सोशल मीडियामध्ये व्हायरल झालेले आहेत. लोकशाहीमध्ये अशा पद्धतीनं निर्घृणपणानं तुम्ही मारतायत याच्यापेक्षा शोकांतिका दुसरी असू शकत नाही. आम्ही सर्वजण या ठिक या निमित्तानं सर्व त्या पोलीस प्रशासनाचा जाहीरपणानं निषेध करतो. आज महाराष्ट्र बंद आहे आणि या महाराष्ट्र बंदला देखील अहमदनगर जिल्ह्यातल्या सर्व कार्यकर्त्यांनी पाठ जाहीरपणानं पाठिंबा दिलेला आहे. ही एखादी चळवळ मोडून काढण्याच्या करता काल नवं सरकार बनतंय आणि सरकार बनत असताना इथे मात्र दलितांवर वेगवेगळ्या पद्धतीने लाठी हल्ला करून त्यांना नाम नामोहरम केलं जातं, हे दुर्दैव आहे. आणि म्हणून ही जी चळवळ आहे ही चळवळ अशाच पद्धतीने तेवत चालणार आहे. संविधानाच्या बद्दल किंवा बाबासाहेबांच्या बद्दल, शिवरायांच्या बद्दल किंवा ज्या महापुरुषांच्या बद्दल जर कोणी अनुद्गार काढले तर त्याला तसंच उत्तर दिलं जाईल, हे या निमित्तानं आज आम्ही सांगतो. आणि आज कलेक्टर साहेबांना या संबंधाचं निवेदन दिलंय, आमच्या भावनाही सांगितल्यात. या कार्यकर्त्यांनी यापूर्वीचा त्यांनाही म्हटलं की आमचा इतिहास तपासून पहा, आम्ही जाळपोळीमध्ये मागे नाहीत, दंगलीमध्ये आम्ही पण मागे नाहीत. तुम्हाला जर शांतपणानं ही आम्ही आज ज्या भावना आहेत त्या तुमच्यापुढे व्यक्त केलेल्या आहेत, त्याची निश्चितपणानं तीव्रपणानं दखल घ्यावी एवढी अपेक्षा आम्ही त्यांना व्यक्त केलेली आहे. आपण.
आज या ठिकाणी आम्ही परभणी येथे जी घटना घडली त्या संदर्भात सर्व समाजात, सर्व सामाजिक संघटना, सर्व विविध पक्षाचे गट यांनी या ठिकाणी निवेदन दिलेले आहे. आमच्या ज्या भावना आहेत त्या निवेदनाद्वारे आम्ही दिलेल्या आहेत. परंतु येत्या दोन दिवसामध्ये जे पोलीस अधिकारी आहेत, ज्यांच्या पोलीस कस्टडीत त्यांच्या मारहाणीमध्ये त्यांचा मृत्यू झाला, त्यांच्यावर त्वरित गुन्हे दाखल केले पाहिजे, त्यांना त्वरित अटक केली पाहिजे. येत्या दोन चार दिवसामध्ये त्यांच्यावर कारवाई नाही झाली तर येणाऱ्या या नगर शहरामध्ये आम्ही आत्तापर्यंत शांततेने आव्हान केलं, प्रत्येक आंदोलन शांततेने घेतलेली. यापूर्वी आम्ही रिपब्लिकन पक्षाचा दणका या शहराला दाखवलेला आहे आणि भविष्यात जर या यांच्यावर कारवाई झाली नाही तर आम्ही येत्या चार पाच दिवसामध्ये प्रत्येक मोहल्ले जेवढे आहेत आमचे बावीस मोहल्ले, त्या त्या रस्त्यातील त्या वस्तीच्या समोर रस्ता रोको आंदोलन मोठ्या प्रमाणात.